नमस्कार मंडळी, मी Megha, Megha's Easy Recipes मध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे.
तर मंडळी, आज एकदम साधा सोपा आणि हेल्दी टेस्टी असा नाश्ता मी तुमच्यासोबत घेऊन आलेले आहे. तर इथं मेथी घेतलेली आहे, मेथी स्वच्छ निवडून घेतलेली आहे. त्यानंतर स्वच्छ 2-3 पाण्याने आपल्याला ही धुवून घ्यायची आहे. आता एखाद्या अशा चाळणीवर यातलं पाणी सर्व नितळून घ्यायचं आहे आपल्याला. रेसिपी आपण नेहमी बनवतच असतो, पण काहीतरी वेगळं आणि थंडी स्पेशल मी आज मेथीचे छान असे धपाटे बनवलेले आहेत, तुम्हाला नक्की आवडतील. आता अशा पद्धतीने मेथी छान बारीक चिरून घ्यायची.
इथे मी एक वाटी मेथी घेतलेली आहे. त्याच्यानंतर एक वाटी बाजरीचं पीठ, त्याच्यानंतर 4 चमचे बेसन पीठ, 4 चमचे म्हणजे अर्धी वाटी इतकं होतं ते, तर अर्धी वाटी बेसन पीठ आणि 4 चमचे गव्हाचे पीठ. गव्हाच्या पिठामुळे आपल्या पदार्थाला छान बाइंडिंग येते, त्याच्यामुळे गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. त्यानंतर आपण एक अर्धा चमचा ओवा घ्यायचा आहे, तो छान क्रश करून घालायचा आहे. त्यानंतर अर्धा चमचा मीठ, 1 चमचा लाल तिखट आणि पाऊण चमचा हळद, हे सर्व आपण मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व सुके पदार्थ मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर थोडं थोडंसं पाणी घालून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता थंडी असल्यामुळे बाजरीचं पीठ आपण जास्त खाण्यात वापरतो, कारण त्याच्यामध्ये उष्णता असते आणि ते आपल्या हेल्थसाठी चांगलं असतं. आणि आता भाज्याही खूप साऱ्या मिळतात, त्यामुळे जेवणात आपण जास्तीत जास्त भाज्या वापरल्या पाहिजेत. या पदार्थामध्ये काय होतं, भाजीचं प्रमाण आपण जास्त वापरू शकतो, त्यामुळे हे खायला टेस्टीही आहे आणि आपल्यासाठी हेल्दी आहे. तर बघा, हे आपल्याला पीठ एकदम सैलसर असं मळायचं आहे आणि आपल्या याच्यात बाजरीचं पीठ असल्यामुळे हे फार चिकट वगैरे पीठ होत नाही. तर आपलं इथं पीठ मळून झालेलं आहे. तर मी बघा इथं थोडंसं सैलसरच पीठ मळलेलं आहे. त्यानंतर आपण एक रुमाल ओला करून घेणार आहोत आणि जितकं आपल्याला चपातीला पीठ हवं असतं त्याप्रमाणे एक गोळा करून घ्यायचा पिठाचा आणि त्याला थोडं थोडंसं हाताला पाणी लावून लावून ह्याला थापून घ्यायचं आहे. आपण नेहमीच लाटून पराठे वगैरे करतो, त्याच्यापेक्षा याची चव खूप वेगळी येते आणि ह्याच्यामध्ये आपण जास्तीची भाजी वापरू शकतो. पराठ्यामध्ये काय होतं, खूप जास्त भाजी वापरली की मग Paratha फाटण्याची वगैरे शक्यता असते, तर इथं तसं होत नाही आणि हे टेस्टला खूप सुंदर लागतं. तर आपण नेहमीच गव्हाच्या पिठाचे वगैरे धपाटे खातो मिक्स पिठाचे, तर तुम्ही एकदा बाजरीच्या पिठाचे असे धपाटे ट्राय करून बघा, हे टेस्टला खूप छान लागतात. तर आपण इथे होल करून घेतोय जेणेकरून हा जो धपाटा असतो आपला तो थोडासा हलकासा जाड असतो, तर तो भाजला गेला पाहिजे. याच्यासाठी आपण ते मध्ये होल करतो. एक 4 ते 5 होल करून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि हे बघा, हे अशा प्रकारे व्यवस्थित टाकून घ्यायचं. हातावर तो आधी धपाटा उचलायचा आहे आणि तसंच आपल्याला तव्यामध्ये टाकून हळूहळू तो रुमाल काढून घ्यायचा आहे. त्यानंतर वर कलर चेंज झाला की मग आपण साईडने आणि होलमध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. याच्यामुळे काय होतं, Paratha एकदम लालसर असा खालून छान भाजला जातो एकसारखा साईड सगळ्या साईडने. तर आता आपण थोडंसं तेल लावून भाजला की मग याला साईडला याच्या कडा सैल करून घ्यायच्या आणि मग आपला धपाटा पलटवून घ्यायचा. हा आपला धपाटा किती सुंदर दिसतोय, कलर किती सुरेख आलेला आहे आणि एकसारखा असं छान भाजलेला आहे. तर आपण खालच्या साईडने भाजण्यासाठी थोडंसं साईडने तेल सोडायचं आणि जे आपण होल केले त्याच्यामध्ये तेल सोडायचं. ते होलमध्ये तेल सोडल्यामुळं काय होतं, मधल्या साईडला तेल लागलं जातं.
आणि मस्त असे खरपूस आपले धपाटे भाजले जातात.